आणि आंदोलन केलं तर या मा या महायुतीच्या सरकारमध्ये तो गुन्हा आहे. आणि जर बलात्काराच्या विरोधात आंदोलन करणं हा जर गुन्हा असेल तर तो मला मान्य आहे. मला फाशीची शिक्षा या सरकारने द्यावी.
विकास आघाडीचं सरकार असताना सखी सखी
पोलिसांनी तपासात जे समोर पोलिसांनी तपासात जे समोर आणलं, एकशे साठ लोकांनी हा पूर्ण प्रकार कालचा कन्स्पायर्ड होता आणि एकशे साठ जण या कॉन्स्पिरसीमध्ये आहेत. पोलिसांकडे रेकॉर्डिंग आहेत तशा आणि त्यांच्या काल जे आंदोलन झालं हे आंदोलन जाणीवपूर्वक राजकीयदृष्ट्या भडकवण्यात आलं असं पोलिसांचं म्हणणं आहे.
कुठली कॉन्स्पिरसी? हा आंदोलन हा आंदोलनाचा विषयच नाहीये. ते बलात्कार डिफेंड करतायत का? मग बलात्कार झाल्यावर आंदोलन करणं ही चूक आहे का या देशात? याचं उत्तर मला सरकारने द्यावं. मग कुणावरही करेना, बलात्कार लपवण्यासाठी हे राजकारण केलं जातंय. बलात्कार मोठा का आंदोलन? म्हणजे इतकं घाणेरडं गलिच्छ आहे सरकार आहे की ज्यांनी बलात्कार केला त्याची इन्क्वायरी आणि संवेदनशीलपणा दाखवायच्या ऐवजी आंदोलन करते त्याच्या विरोधात करणारे. म्हणूनच तो कायदा त्यांनी आणला होता. तुम्हाला आठवत असेल, असाच एक कायदा आणला होता या सरकारने मागच्या सेशनमध्ये की जो आंदोलन करेल त्याला सात वर्ष जेलमध्ये टाका. म्हणजे जर बलात्कार झाला आणि कोणी रस्त्यावर उतरला तर त्याला जेलमध्ये. या कुठला कायदा? म्हणजे याचा अर्थ असा होतो की बलात्कार झाल्यावर न्याय नाही मिळाला आणि आंदोलन केलं तर या मा या महायुतीच्या सरकारमध्ये तो गुन्हा आहे. आणि जर बलात्काराच्या विरोधात आंदोलन करणं हा जर गुन्हा असेल तर तो मला मान्य आहे. मला फाशीची शिक्षा या सरकारने द्यावी, पण आम्ही बलात्कार झालेल्या कुटुंबाच्या बाजूने उभं राहणार, आम्ही आंदोलन करणार. आणि जोपर्यंत या राज्यातली प्रत्येक महिला आणि नागरिक हे सुरक्षित नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन करत राहणार. या सरकारने आम्हाला जेलमध्ये टाकावं किंवा
badlapur मध्ये जी घटना घडलेली आहे ती अत्यंत घृणास्पद आणि निषेधार्हच आहे. ज्या चिमुरड्यांसोबत अत्याचार झालेला आहे त्यांच्या आरोपीला कठोरातली कठोर शिक्षा ही व्हायलाच पाहिजे. महिलांसोबत असभ्य वर्तन करणाऱ्या, महिलांसोबत अत्याचार करणाऱ्या सगळ्या नराधमांना कायद्याची भीती बसणं अत्यंत गरजेचं आहे आणि यासाठी अशा नराधमांना कठोरातली कठोर शिक्षा होणं सुद्धा गरजेचं आहे. मात्र ही मागणी करत असताना maharashtraतले काही महाभाग असल्या घटनांमध्ये देखील राजकारण आणत आहेत. महाभकास आघाडीच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी आपला निर्लज्जपणा दाखवत badlapurमध्ये निदर्शनं करत असताना लाडकी बहीण योजनेचे फलक झळकवले. अशा घटनांमध्ये पीडितेची ओळख जाहीर होऊ नये असं कायदा सांगतो आणि म्हणूनच कोणीही त्या पीडितेचा किंवा तिच्या कुटुंबाचा उल्लेख करायचा नसतो. मात्र सुषमा अंधारे रस्त्यावर ठाण मांडून बसल्या आणि त्यांनी मागणी लावून धरली की मुख्यमंत्री अजूनही त्या पीडितेला भेटायला गेले नाहीत. त्या चिमुरडीला भेटायला किंवा तिच्या कुटुंबाला भेटायला मुख्यमंत्री eknath shinde गेले नाहीत. विचार करा मित्रांनो, मुख्यमंत्री eknath shinde हे जर त्या पीडितेला किंवा तिच्या कुटुंबाला भेटायला गेले तर तिथे मीडियाचे किती कॅमेरे पोहोचतील? म्हणजे त्या पीडितेची, त्या चिमुरडीची आणि तिच्या कुटुंबाची ओळख अख्ख्या जगासमोर येईल ना, आणि हे कायद्याच्या विरुद्ध आहे, हे या बाईंना कळत नाही का? दुसरीकडे उबाठा गटाचे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे हे महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांना भेटायला गेले. विरोधी पक्षाच्या नेत्याने पोलीस महासंचालक यांना भेटणे गैर नाही, मात्र भेटायला गेलेले असताना अंबादास दानवे रश्मी शुक्लांसाठी एक चेक घेऊन गेले जो दीड हजार रुपयाचा होता आणि ज्यावर लाडकी बहीण योजना असं लिहिलेलं होतं. याचं कारण काय? अत्यंत संवेदनशील अशा प्रकरणात सुद्धा या लोकांना घाणेरडं राजकारणच करायचं आहे हे दाखवून दिलं या लोकांनी. supriya sule पत्रकारांना बाईट देताना तर अशा तावा तावाने सांगत होत्या की जर त्या पीडितेला न्याय मिळणार नसेल तर मला फाशी द्या. सुप्रियाताई, अहो दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस पर्यंत अडीच वर्षांमध्ये जे तुमचं सरकार होतं ना महाभकास आघाडीचं, त्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये बारा हजार पेक्षा जास्त रेप केसेस रजिस्टर केल्या गेलेल्या आहेत. त्यांचं काय? तेव्हा तुम्हाला वाटलं नाही का की न्यायदेवतेने आपल्याला फाशी द्यावी? badlapur घटनेची मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री DEVENDRA FADANVIS यांनी अत्यंत गंभीर दखल घेतलेली आहे. आरोपीला अटक करण्यात आलेली आहे, खटला सुरू झालेला आहे. या खटल्याची सरकार पक्षातर्फे बाजू ॲडव्होकेट उज्ज्वल निकम कोर्टामध्ये मांडत आहेत. फास्ट ट्रॅकवर हा खटला चालवला जाणार आहे आणि आरोपीला लवकरच शिक्षा होणार आहे. हे सगळं कायद्याच्या चौकटीत बसून होत आहे. अनेकांच्या मनात संतापाची लाट आहे की त्या नराधमाला चार चौघामध्ये रस्त्यावर मोकळं सोडा आणि त्याला ठेचून मारा, अशा प्रतिक्रिया सोशल मीडियावर अनेक जण देत आहेत. मात्र प्रत्येकाने जर असा कायदा हातात घ्यायचं ठरवलं तर मग न्यायव्यवस्थेची गरजच काय उरेल? पण आपल्याकडचे काही महाभाग नेते अशा संवेदनशील घटनांचं देखील राजकारण करतात आणि लोकांची डोकी भडकतील, माथी भडकतील अशी विधानं करतात. आता हेच विरोधक DEVENDRA FADANVIS, eknath shinde यांचा राजीनामा मागत आहेत. का हो? महाभकास आघाडीच्या तुमच्या कार्यकाळामध्ये जेव्हा तुमचा गृहमंत्री शंभर कोटींची वसुली करत होता, तुमच्या कार्यकाळामध्ये बारा हजारांपेक्षा जास्त रेप केसेस रजिस्टर्ड झाल्या. मित्रांनो, ह्या तर फक्त रजिस्टर्ड केसेस आहेत, अशा अनरजिस्टर्ड घटना अजून किती असू शकतात कल्पना करा. तेव्हा यांनी कधीच यांच्या गृहमंत्र्यांचा अनिल देशमुखांचा राजीनामा नाही मागितला. सुप्रियाताई यांची तर सवयच आहे, जेव्हा यांचं किंवा यांच्या पक्षाचं सरकार राज्यामध्ये असतं तेव्हा सारं काही अलबेल असतं. मात्र यांचं सरकार गेलं की लगेच सुप्रियाताई मोबाईल घेतात आणि सरकार गेलं की लगेच सुप्रियाताई हातामध्ये मोबाईल घेतात आणि खड्डे विथ सेल्फीचा कार्यक्रम सुरू करतात. दोन हजार तेवीसच्या जून महिन्यामध्ये baramati मध्ये एका सराफाने एका महिलेची ऐंशी तोळे सोन्याची फसवणूक केली. त्या महिलेची तक्रार तिथल्या पोलीस अधिकाऱ्याने सुद्धा नोंदवून घेतली नाही आणि त्यानंतर जेव्हा प्रकरण वाढलं तेव्हा लक्षात आलं की या सराफाने आपल्या काही मित्रांसोबत त्या महिलेचा बलात्कार केलेला आहे आणि यामध्ये तो पोलीस कर्मचारी देखील सामील आहे. तेव्हा या प्रकरणाचा पाठपुरावा सुप्रियाताईंनी घेतला का? ही घटना तर यांच्या baramati मतदारसंघातलीच आहे ना? अहो ताई, तुमच्याच मतदारसंघातल्या अशा आणखी अनेक घटना आहेत. अशा किती घटना सांगायच्या ज्याकडे तुम्ही साफ दुर्लक्ष केलेलं आहे आणि आज तुम्ही आरडाओरड करत आहात की गृहमंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा. एक जबाबदार लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही केव्हा राजीनामा देणार आहात? संभाजीनगरच्या शप राष्ट्रवादी काँग्रेस गटाच्या एका पदाधिकाऱ्याने एका महिलेसोबत असंच असभ्य वर्तन केलेलं आहे, तिच्यावर अत्याचार केलेला आहे. त्या बाबतीत supriya sule यांनी काय केलं हे एकदा ताईंनी स्पष्ट करावं. सतत DEVENDRA FADANVIS यांचा राजीनामा मागणाऱ्या supriya sule यांनी एका प्रश्नाचं उत्तर द्यावं की त्यांचे पिताश्री चार वेळा maharashtra राज्याचे मुख्यमंत्री होते, तेव्हा महिलांवर अत्याचार अन्याय होत नव्हते का? तेव्हा तुमच्या पिताश्रींनी या गोष्टींची गंभीर दखल घेऊन किती वेळा राजीनामा दिलेला आहे? तुमचे पिताश्री जेव्हा देशाचे कृषीमंत्री होते तेव्हा maharashtra राज्यामध्ये सगळ्यात जास्त शेतकरी आत्महत्या झालेल्या आहेत, तेव्हा तुमच्या पिताश्रींना का वाटलं नाही की आपण राजीनामा द्यायला पाहिजे? मग तुम्ही कुठल्या तोंडाने इतरांचा राजीनामा मागता? उबाठा गट हा नेहमीच आरडाओरड करत असतो, मात्र तुम्ही स्वतः एका जाहीर भाषणातून सांगितलेलं आहे ना की तुम्ही खूप उच्च शिक्षित आहात, सुशिक्षित आहात. जर तुम्ही राजकारणात नसत्या तर तुम्ही एखाद्या पुण्याच्या मोठ्या कंपनीमध्ये सीईओ या पदावर असत्या. म्हणजेच याचा अर्थ असा आहे की तुमच्याकडे उच्च शिक्षणासोबतच कॉमन सेन्स पण असेल अशी अपेक्षा आहे. याच कॉमन सेन्सचा वापर करून या प्रश्नाचं खरंच उत्तर द्या की आतापर्यंत maharashtra मध्ये जे काही गुन्हे घडलेले आहेत त्यांची जबाबदारी स्वीकारून कधीतरी आपल्या पिताश्रींच्या मनामध्ये राजीनामा देण्याचा विचार आला होता का? तेलगी प्रकरणामध्ये छगन भुजबळ यांचं जेव्हा नाव घेतलं गेलं तेव्हा छगन भुजबळ यांना राजीनामा द्यावा लागलेला होता. त्याच प्रकरणामध्ये आपल्या पिताश्रींचं सुद्धा नाव समाविष्ट होतं, त्याचा उल्लेख झालेला होता. तेव्हा आपल्या पिताश्रींनी नेमकं त्यावेळी त्या प्रकरणात काय केलं हे तुम्ही जगाला उघडपणे सांगू शकाल का? स्वतःचं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं पाहायचं वाकून, हे असं वागणं आता बंद व्हायला पाहिजे. राज्यातल्या सगळ्याच नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी आणि सर्वसामान्य जनतेने सुद्धा badlapur सारख्या संवेदनशील घटनेवर व्यक्त होत असताना संवेदनशील असणं अत्यंत गरजेचं आहे. राजकारण करण्यासाठी तुम्हाला इतर मुद्दे आहेत, एकमेकांच्या उखाळ्या पाखाळ्या काढण्यासाठी सुद्धा तुम्हाला इतरांचे अनेक मुद्दे आहेत. त्यामुळे badlapur सारख्या अतिसंवेदनशील घटनेवर व्यक्त होत असताना त्यामध्ये राजकारण येणार नाही याची सगळ्यांनीच काळजी घ्यायला हवी. मात्र महाभकास आघाडीच्या नेत्यांना हे जमणार नाही, त्यांच्याकडून ही अपेक्षा करणं मूर्खपणाचं आहे. हेच या लोकांनी गेल्या पाच सात दिवसांमध्ये सिद्ध केलेलं आहे. मित्रांनो, यावर तुमचं काय मत आहे हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. सुप्रियाताई सुळे यांनी जी मागणी केलेली आहे की जर त्या पीडितेला न्याय देऊ शकत नसाल तर मला फाशी द्या, यावर तुमचं काय म्हणणं आहे हे सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय. लक्षात ठेवा, badlapur सारखी जी घटना आहे ती अत्यंत संवेदनशील आहे, त्यामुळे व्यक्त होताना आपण सुद्धा संवेदनशीलच राहूयात. तेव्हा पटापट कमेंट करा मित्रांनो. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय श्रीराम, bharat माता की जय.